डोंबिवलीत जागतिक सायकल दिनानिमित्त पर्यावरण संदेश फेरी. डोंबिवली एमआयडीसी मधील एका रासायनिक कंपनीत नुकताच झालेला स्फोट आणि डोंबिवलीतील वाढतं प्रदूषण या निमित्त आरोग्य आणि पर्यावरण जागृती करण्यासाठी 3 जून या जागतिक सायकल दिनाचं महत्त्व साधून मिलापनगर एमआयडीसी निवासी भागात एक सायकल फेरी आज रविवारी सकाळी काढण्यात आली आहे. विशेष म्हणजे या फेरीत 5 वर्षांच्या लहान मुलांपासून ते 78 वयापर्यंत महिला सहभागी झाल्या होत्या. याचं आयोजन एव्हरग्रीन सायकल प्रेमी या महिलांच्या संघटनेनं केलं होतं. सदर सायकल फेरीत एकूण 57 लहान मुले, महिला व काही पुरुष सहभागी झाले होते. सायकल चालवल्यानं आपलं आरोग्य चांगलं राहतं तसेच प्रदूषण रोखण्यास हातभार लागतो हा मुख्यत्वे उद्देश साधण्यासाठी एमआयडीसी निवासीमधील काही महिलांनी एव्हरग्रीन सायकल प्रेमी या नावाने ग्रुप तयार करून सौ हर्षला सरोदे यांच्या नेतृत्वाखाली अनेक जणांना सायकल शिकवण्यास सुरुवात केली आहे. आता या ग्रुपमध्ये अनेक महिला आणि लहान मुले यांची संख्या 50 वर झाली असून त्यांनी असंख्य महिला आणि लहान मुलांना सायकल चालवण्याचे धडे दिलेत. या ग्रुपने जुन्या सायकली अनेक जणांकडून घेऊन त्या स्वखर्चाने दुरुस्त केल्यात. ज्या कोणाला आपल्या जुन्या नव्या सायकली आणि हेल्मेट दान स्वरूपात द्यायचं असेल त्यांनी संपर्क साधून द्याव्यात अशी विनंती त्यांच्यातर्फे करण्यात आली आहे. याच एव्हरग्रीन सायकल प्रेमीतर्फे 5 जून या जागतिक पर्यावरण दिवशी उंबार्ली टेकडीवर वृक्षारोपण करण्यात येणार आहे. तर 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन आणि वटपौर्णिमा याचं औचित्य साधून वडाच्या झाडाचे वृक्षारोपण आणि योग व्यायाम याचे महत्त्व पटवून देण्यात येणार आहे. सदर आज जागतिक सायकल दिनानिमित्त काढलेल्या फेरीमध्ये कुमारी अदिरा ठाकूर देसाई, त्रिशा कुलकर्णी, अथर्व आठवले, सार्थक कुलकर्णी, मंथन नाईक, वैष्णवी चौगुले या लहान आणि तरुण मुलांमुलीबरोबर सौ सुवर्णा राणे, सरोज विश्वामित्रे, वर्षा महाडिक, योगिता थोटांगे, शोभा चौगुले, विभावरी वाघमारे, स्मिता पाठक, मनीषा तांबे, गौरी बर्वे, सरोज उपाध्ये, स्नेहा कुलकर्णी, विद्या जडे, सुनीता केसूर, रत्नमाला वाबळे, शोभना नाईक, मीना कुलकर्णी, उज्ज्वला नाईक, सुनीता यादव, कल्पना चौधरी, वैशाली हर्षे, सुनंदा मस्तूत, निलिमा कुलकर्णी, अनुजा सावंत, दीपा नाईक, चैत्रा मोरे, सरिता दुसाने, नमिता सोनार, आराध्या शेट्टी, किशोरी कोळेकर, संगीता पोळेकर, कल्पना बोंडे, मुग्धा जोशी, श्रद्धा पटवर्धन, नालंदा शेवाळे, स्नेहल खापरे, अनिता जयस्वाल, किरण कनोजिया, अर्चना पाटील, या महिला आणि राजू नलावडे, विजयकुमार चौगुले, विनायक पाटील इत्यादी सहभागी झाले होते. Bureau report, Global Maharashtra 24 news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharastra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा. धन्यवाद.
आणि मागे मागे सरका व्हिडिओ काढता. असू द्या, थांबा.
ओके, चला, ओके.
चला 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 चला.
छान. ग्रेट. चला. येतो ना, थांब.
स्टँड
त्यांचं.
मी आता शिकते.
हो, प्लीज.
उज्ज्वला नाईकचं नाव. सुट्टीचा दिवस, काही ऑफिसला जाणारे वगैरे आहेत त्यांना वेळेत वेळ मिळावा म्हणून आणि वेळ म्हणजे भरपूर वेळ आपण इकडे देऊ शकतो, कारण घरात पण सगळ्यांना सुट्टी, त्यामुळे आरामात सगळे. ह्या दृष्टिकोनातून आजचा दिवस ठरवलेला आहे. आणि आपण सगळेच अगदी म्हणजे हर्षलनं चालू केलेली ही आपली एक हां, आणि तिचं म्हणणं की सुरुवात आपण आता अशा गोष्टीतून करूया की अजून बाकीच्यांना उत्साह येईल आणि प्रोत्साहन मिळेल की खरंच सायकल चालवलं पाहिजे. म्हणून एक आपण सायकल रॅली एक छोटीशी काढतोय आणि त्याचं ओपनिंग करतायत आपले आमच्या मिलापनगरचे कार्यकर्ते नलवडे सर, आणि त्यांनीच आपल्याला पूर्वी आपल्या जे पेपरला सगळ्या वार्ता आल्या होत्या, इंडियन टीव्हीला जी बातमी आली होती ती सगळी नलवडे सरांनी प्रयत्न केला होता आणि ते त्यावेळेला जर्मनीत होते, तिथून त्यांनी प्रयत्न केला. त्याबद्दल एकदा परत जोरदार टाळ्या. आमची पब्लिसिटी त्यामुळे झालेली आहे खरं. हां,
नाही, आधी त्यांना द्या, नंतर नारळ फोडा.
नाही, नारळ फोडू नाही, नंतर देऊया.
नारळ वाढवायचं नाही, आधी त्यांना दे.
आधी नारळ फोडून ओपन करू दे, मग देऊन मग ते
हा, आधी नारळ वाढ.
अच्छा.
एकदा धरून बसलं.
नाही नाही, आपण ठेवूया ना साईडला, मग फोडल्यानंतर आपण सायकलची.
एव्हरग्रीन सायकल प्रेमी या तुम्ही महिला, त्यांना धन्यवाद मला बोलवल्याबद्दल. आणि सध्या डोंबिवलीतली परिस्थिती माहिती आहे आपल्याला की स्फोट, प्रदूषण, त्यामुळे सायकल हा फार महत्त्वाचा घटक आहे. एक खारीचा वाटा असतो, आपण स्कूटर चालवतो, काय चालवतो.
वर्षा,
त्यामुळे मी जर्मनीत होतो, तिथे बघायचो सर्वजण सायकल, एवढं पुढारलेलं राष्ट्र, सर्व सायकलनी, म्हणजे सायकलला महत्त्व आहे काहीतरी.
हो, चालेल.
बरोबर,
म्हणजे तिथले टेक्नॉलॉजी, एवढ्या गाड्या बिड्या असतानाही तिथे सायकलला लोक महत्त्व देतात. त्यामुळे सायकल हा एक प्रदूषण प्रेमी आणि आपल्या व्यायामाचा पण आहे, नुसतं प्रदूषण आहे, मेन व्यायामच आहे.
व्यायाम, बरोबर.
तर तुम्ही असे चांगलं कार्यक्रम करताय याबद्दल मी आणि हां सायकल फोडायचं का?
प्रदूषण, पर्यावरण आणि आरोग्य हे तिन्ही सांभाळते सायकल. आधी फोडून घ्या आणि मग त्यांना हे दिल्यानंतर आपण सुरुवात करू.
हां, हो,
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. अरे आता नारळ दुसरा नारळ
प्रसाद घ्या.
हे घे.
अजून काय?
बास्केट
सरोज, वर्षा ये ना पुढे.
हां, असू दे. वर्षा,
नाही, ह्या आमच्या आपल्या एव्हरग्रीन सायकल प्रेमीच्या सगळ्यात सिनियर सरोजताई विश्वामित्रे
त्याला हे नाही का?
हो हो,
त्यांच्या हस्ते तुमचं आपलं स्वागत करतोय.
छान.
स्वागत आहे आपलं.
ठेवा नारळ मग तुम्ही
ये ना वर्षा,
नाही, वर्षा वर्षा
यांना तुम्ही ओळखत नसालच. आमच्या मिलापनगर असोसिएशनच्या अध्यक्ष वर्षाताई माने.
Thank you.
आहे बास्केट आहे त्यांच्या सायकल.
नंतर घेऊन जातात. नाही आहे, पिशवी देतो आपण.
नंतर घेऊन जा नंतर ठेवा.
धन्यवाद सर, आम्ही बोलवलं आणि तुम्ही अगदी आमच्या वेळेच्या आधी तुम्ही हजर झालात आणि आमच्या या कार्याला तुम्ही सुरुवात करून दिली, त्याबद्दल एकदा धन्यवाद. परत थांबायचे आमच्याबरोबर तुम्ही.
बस, बंद करू.